जागतिक ध्यान दिनाच्या निमित्ताने ठाणे पोलीस दलासाठी एक विशेष उपक्रम राबवण्यात आलाय. The आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून ठाणे पोलीस कर्मचाऱ्यांना ध्यान साधनेचे महत्त्व आणि त्याचे फायदे समजावून सांगण्यात आले. ठाण्यातील साकेत ग्राउंडवर आज पहाटे साडेसहा वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ध्यान कसे करावे, श्वसनावर नियंत्रण कसे ठेवावे आणि मन एकाग्र कसे करावे याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण पोलीस कर्मचाऱ्यांना देण्यात आलं होतं. दैनंदिन तणावपूर्ण कामकाज, कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आणि मानसिक दडपण यामधून बाहेर पडण्यासाठी ध्यान किती उपयुक्त आहे हे या उपक्रमातून स्पष्ट करण्यात आलं. ध्यानामुळे मनःशांती, एकाग्रता आणि निर्णय क्षमता वाढते असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. या ध्यान सत्राला ठाणे पोलीस दलातील शेकडो अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा उपक्रमांमुळे पोलिसांचे मानसिक आरोग्य सुदृढ राहण्यास मदत होते असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. भविष्यातही पोलीस कर्मचाऱ्यांसाठी अशा सकारात्मक आणि आरोग्यवर्धक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे ठाणे पोलिसांनी सांगितले.
सर, जागतिक अ, ध्यान दिनाच्या निमित्ताने आज पोलीस ग्राउंडवरती पोलिसांना ध्यान साधनेचे धडे देण्यात आले आहेत. नेमकं काय कारण आहे, अ, कशा पद्धतीने हे धडे देण्यात आले?
एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिव- दिवस म्हणून अ, मानला जातो आणि आज आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे अ, श्री भाटे आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी अ, पोलीस अधिकारी व अ, अंमलदार यांना या ठिकाणी अ, ध्यानच्या अनुषंगाने मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्याकडून प्रात्यक्षिक आणि प्रत्यक्षात मेडिटेशन करून घेतलेलं आहे. त्याचा फायदा जो पोलिसांना आहे तो अतिशय, पोलिसांचं जीवन हे अतिशय ताणतणावाचं व रोजचा स्ट्रेस त्यांना असतो. त्या स्ट्रेसमध्ये हे जे ध्यान आहे, मेडिटेशन जे आहे, ते किती उपयुक्त आहे आणि कशा पद्धतीने त्याचा फायदा होऊ शकतो, या पद्धतीनं आजचा हा कार्यक्रम झालेला आहे आणि त्याचा नक्कीच पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना फायदा होईल असं दिसून येतं.